नमस्कार, माझे गाणं आहे नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नका आत्महत्या करू, नका जीवन संपू एक गाणं. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. गुणापेक्षा महत्त्वाचं जीवन आहे. पडले जरी कमी मार्क, झाले जरी नापास, तरी स्वतःला नका संपू, तरी स्वतःला नका संपू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. गुण काय पुन्हा मिळवता येतात, पण जीवन पुन्हा येत नाही. गुण काय पुन्हा मिळवता येतात, पण जीवन पुन्हा येत नाही. तुमच्या माघारी मायबापाचे किती हाल होतात, हे लागा तुम्ही समजू, हे लागा तुम्ही समजू. लागा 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 चांगला विचार करू, लागा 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 चांगला विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. धैर्य सोडू नका, जिद्द सोडू नका, धैर्य सोडू नका, जिद्द सोडू नका. हिंमत हारू नका, विश्वास ढवळू देऊ नका. कठोर परिश्रमाने लागा यश शोधू. नका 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 वाईट विचार करू, नका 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 वाईट विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. शहाणपण ठेवा, समजदारपणा ठेवा, शहाणपण ठेवा, समजदारपणा ठेवा. डोकं तुमचे शांत ठेवा. नका तुम्ही कोणता ताण घेऊ, नका तुम्ही कोणता ताण घेऊ. नका नका बाळांनो अनमोल जीवन नका संपू, नका नका बाळांनो अनमोल जीवन नका संपू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. संपवले जर तुम्ही तुमचे जीवन, संपवले जर तुम्ही तुमचे जीवन, तर मायबापाचे काय होईल, बहीण भावाचे काय होईल, सर्वत्र दुःखाचा काळ येईल. नको नको लेकरा स्वतःला संपू, नको नको लेकरा स्वतःला संपू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. निश्चय पक्का करा, निर्धार पक्का करा, निश्चय पक्का करा, निर्धार पक्का करा. यश नक्की मिळेल, पक्का विश्वास ठेवा. स्वतःवर कर्तव्यावर पक्की श्रद्धा ठेवा. नको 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 वाम मार्गाचा विचार करू, नको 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 वाम मार्गाचा विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. गुणापेक्षा महत्त्वाचं जीवन आहे. पडले जरी कमी मार्क, झाले जरी नापास, तरी स्वतःला नका संपू, तरी स्वतःला नका संपू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.